मस्कार <laughs> <तांदुर होते। laughs> <laughs> hey, मी प्रतीक्षा तुम्हाला सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत करते तर आज मी चालली आहे हर्षूच्या लग्नाला हर्षू कोण ते मी तुम्हाला तिथे गेल्यावरच दाखवेल डायरेक्ट आणि ज्यांना माहिती माहितीये बऱ्याच जणांना माहिती आहे तसं तिचं लग्न आहे आज कारण काल पण मला भरपूर कमेंट आलेले तू जाणार आहे की नाही आणि आज पण लाईव आल्यावर पण आल्यात तर चला आपला ब्लॉग हा ह्याचा काय देवीचा लवकरच येणार आहे तर पण हा अगोदर येईल नंतर न तो ये ना तो येणार आहे कारण की तो एडिटिंगला भरपूर वेळ जाणार आहे तर हा सांगते मी कशी रेडी झाली आहे मला ते कमेंटमध्ये सांगा रात्री मी अडीच वाजता कोल्हापूरवरनं आली आहे आणि लगेच गणेशचा मला फोन आला की लग्नाला जायचं आहे तर दहा वाजताच जायचं आहे मला माहीत होतं मी लवकर उठणार नाही आहे पण तरी त्यांनी मला फोन केला सकाळीच संवाद आला त्यावेळेस मी उठली आणि त्याला म्हटलं पाच दहा मिनटं ते मी मेकअप केलेलं नाही खोटं बोलली मी आणि असं करत करत आम्ही साडे अकरा वाजता निघालो लग्नाला जायला आणि इथून आमचा अडीच तासाचा प्रवास आहे तर कोणी निघाल कोणी आलं नाही गणेशने मोठी गाडी घेतली त्याची त्याच्याकडे दोन गाड्या तर त्याने छोटी गाडी घेतली नाही का तर सगळे बोललेले आम्ही लग्नाला येऊ म्हणून आणि त्याने मोठी गाडी आणली आँ आणि पूर्ण खाली आम्ही दोघंच चाललोय पोरे अशाच असतात प्लॅन करतात आणि फ्लॉप पण त्याच करतात म्हणून आम्ही दोघंच निघालोय तर ड्रायविंग आता मी मजा घेते मला तर काही येत नाही त्याला हेल्प पण करू शकत नाही त्याच थोडस डोकं खाऊन बोर करते त्याला बोर तिला नाही नाही बिलकुल नाही बोर नाही होत नाही कारण असं पण नाही की आम्ही दोघ नवीन आहेत आमची चांगली फ्रेंडशिप आहे इन्स्टावरच होती आणि सोबत आम्ही याच्या अगोदर पण एकदा एका इव्हेंटला एक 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 गेलो होतो एका गाडीमध्ये म्हणजे त्याच्या गाडीमध्ये बरोबर पण त्या टायमिंगला आम्ही एवढं बोलत नव्हतो कारण पण तरी पण तिच्या सोबत मी कम्फर्टेबल होतो एक मुलगी आमच्या गाडीत बसलेली माग बापरे तिचा चेहरा बघून एवढा बोर झालतो मी त्यांच्या उठ चूट झोपतच होती मला तर काणी लावायचं पण मूड गेलत निघून एवढं इरिटेड झालते ना पण मी आख्या फिलिंग माझ्या कंट्रोल घ्यालत तेव्हापासून मी ठरवलं एकटा गेलेलं परवडाल पण अनोळखी लोकांनी नको मला म्हणजे मी नाही या ती मी होते आणि मागे एक होती तर ती त्याच्या ओळखीची नव्हती आणि ती माझ्या पण जास्त ओळखीची नव्हती ती शांत बसली होती मी याला बोर झालं पण आम्ही जो का गप्पा मारत होतो छान तर त्यावेळी आमचा फर्स्ट टाईम ताँग... हा त्याच वेळी फर्स्ट टाइम चांगली ओळख झालेली आहे आणि आता त्याच्यानंतर आम्ही चाललोय तर अजिबात बोर नाही होत आहे त्याला नाही होत मी शंभर टक्के गॅरंटी देते कारण मी बोर नाही होणार नाही शंभर टक्के बोर बिलकुल नाही आणि आता आम्ही दोघं आहोत तर चालले लग्नाला थोडस नाश्ता वगैरे करून आहे बाकीचे पण प्लॅन आहेत येताना वगैरे तर कंटिन्यू ब्लॉग बघा म्हणजे तुम्हाला कळेल कमेंट मध्ये सांगा मी कशी दिसते सांगा बाबा एवढं वेळ लावला तिने मी एक कपला कमेंट वेगळा नाही वाटत तर उन्हाळा असल्या उन्हाळा नाही थंडी आहे ना म्हणून ते आंबत नाही पिढी तर आम्ही ते बाजे वडेवाले आहेत फेमस म्हणून तिथे आम्ही नाश्ता करायला थांबलो याला तर उपवास आहे त्याने टिफिन आणलं खिचडी घात पण पोहोचतो तर फ्रेंड्स आता आम्ही पोहोचलोय दोन तीन मिनिट आहे लोकेशनला पोहोचायला त्याच्यासाठी आम्ही अगोदर थांबलो कारण म्हटलं थोडस टचअप वगैरे देऊन घ्यावं हो। आणि गणेशने तो तर करतोय मेकअप त्याने तो पावडर लावतोय पावडर लावते फक्त पावडर लावतोय ते चुकून एखाद्या मुलीने विचारलं पाहिलं तर हो म्हटली पाहिजे तरी कमीत कमी पाहिलं पाहिजे बस दुसरी अपेक्षा नाहीये हो तरी काय फायदा होणार नाही सेट आहे <laughs> पण ते घरातल्या घरातल्या बघा संस्कारी अरेंज मॅरेज करायचंय त्याला तर आम्ही काय म्हणत त्याने खूप छान लोकेशन लावून थांबवलंय त्याला आहे लोकेशन तो अगोदर आलेला इकडे असं भारी थांब दाखवत्या असं खूप छान शेती आहे आणि असं रोड आहे दाखवते पण दाखवते आणि ते असं बाजूला थांबवलंय तर त्याचा झाला टचअप देऊन माझा राहिला मुली मित्रांनो काय बोलायचे अशा तीन तीन जणींना चार चार जणींना घेऊन टू व्हीलर वरती जातात मस्त पैकी मजबूत एक नंबर खरंच ना म्हणजे आम्ही दोघांनी पण आता रोडला बघतोय मुली टू व्हीलर चालवत आहेत तिथं मला आमचा जीव सांभाळता येत नाही पण ठीक आहे आम्ही पण शिकणार लवकर मला येते सिंगल सिंगल येते आता डबल सीट शिकणार मी खादी म्हणलं ना की अशी गोळा होते ना आणि आता आम्ही भरपूर दोन अडीच तासाचा प्रवास करून आलोय बघ आता काढली पण गाडी माझा टचअप राहिलाय अच्छा हा परफ्यूम मार परतू आता थोडस पुढे आलो आणि इकडे मला ना बैल दिसली तर ह्याला व्हिडिओ घ्यायचे गणेशला म्हणून मित्रांनो डायलॉग असला भारी घेतला हिनी <laughs> व्हायरलचा विषय नाहीये आणि बैलगाडीत बसायला एवढी घाबरते बाबो काय बोलायचं आता नाही <laughs> <लाएत। laughs> रुख रुख हा वा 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 वा, वा। मानलं तुला बघा पण रियल, रियल ना <laughs> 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 काय कराल आणि आता कमी व्हायला लागलेले दहा टक्के उतरले मी नंतर लॉक घेतो पहिले फोटो मारून घेतो तर आम्ही बरोबर हळदीच्या टाईमवर पोहोचलो होतो आणि मग गेल्याबरोबर आम्ही दोघांनी हळद लावून घेतली गणेशने आणि मी त्या दोघांना हळद लावून घेतली आणि लग्नाला बराच उशीर होता म्हणून मग आम्ही कॅफेमध्ये गेलो थोडीशी भूक लागली होती म्हणून आणि मोबाईल पण चार्ज नव्हता तर मोबाईल पण चार्ज केला थांबल्या थांबल्या पोरींचा तोल जातो

मित्रांनो एक तास झालं ही एक कोल्ड कॉफी संपवते एक सिप घेतलं की तिला आठवण येते आ तिला तिच्या ती डोक्यात एकच आत्ता उठला असेल का तो त्याची तब्येत बरी नाही आहे ही तर रेंज नाही आहे बिचारा मला फोन करत असल काय आता काय बोलायचं आहे प्रेम हो बाकी काय नाही त्या सागरामध्ये जेवढं पाणी नाही तेवढं हिच्या मनात तेवढं प्रेम आहे काय बोलायचंय कोल्ड कॉफी मध्ये जेवढा क्रश नाही तेवढा तिच्या आयुष्यात त्याच्यावरती क्रश आहे आमच्या आयुष्यात क्रश नाहीये काहीच नाहीये आपली प्लेन जिंदगी आयुष्य पण चालायचं त्यालाच आयुष्य बोलतात एक दिवस आपले पण दिवस येतील जेव्हा आणायला तर पण आणू शकतो पण आयुष्यात पहिले स्वप्न पूर्ण करायचं हर्षची हळद झाल्यानंतर ना आमच्याकडे थोडासा वेळ होता कारण लग्नाला भरपूर वेळ लागणार होता मग आम्ही गेलेलो कॉपी प्यायला आणि त्यानंतर ना मग हर्षदाच्या लग्नाची तयारी चालू झालेली मग अश्विनी पण आलेली अश्विनी चोरमले मी म्हणजे आम्ही एवढ्या सगळ्या रील स्टारपैकी तिच्या मैत्रिणींपैकी आम्ही फक्त दोघीजणी आलो होतो आणि एक गणेश तर एक फ्रेंड आणि आम्ही दोघी मुलींमध्ये फ्रेंड असं आलं होतं तर तिला पण खूप आनंद झालेला त्यानंतर ना आमचं शूट चालू झालं काही पण कुठला पण कार्यक्रम असतो रिलीज रील इज मोस्ट इम्पॉर्टंट तर ते महत्त्वाचं काम चालू झालेलं मग आम्ही एक रील शूट केला आणि तो माझ्या इन्स्टा आय टाकलेला आहे पोस्ट केलेला आहे तर तुम्ही बघू शकत तिथे जाऊन तर इकडे मला सेपरेट व्हिडिओ शूट पण घ्यायचं होतं म्हणजे हर्षदाचा आणि माझा तर अश्विनी आमचं शूट करत होती आणि आम्ही तिघींनीसुद्धा एक व्हिडिओ घेतला म्हणजे ब्राईड एंट्री दाखवायची होती तर ते सगळे व्हिडिओ माझ्या इंस्टाग्राम आय डीवर टाकलेले तर तिकडे जाऊन बघा आणि ही सगळे फॅमिली मेंबर्स म्हणजे इंस्टा फॅमिली मेंबर्स ते थांबलेले होते फोटोज काढण्यासाठी पण नवरीला जायचं होतं स्टेजवर म्हणून मग आम्ही आमचं शूट पहिले करून घेतलं मग नंतरनं मग त्यांना त्यांच्यासोबत फोटोशूट करणार आणि इकडे आमच्या तिघींचं व्हिडिओ शूट चालू होता रील शूट चालू होता आणि त्यात असं झालं की आमचं स्टार्टिंगला खूप छान झालं आणि नंतर ना एंडला असं झालं की मी माझ्या साडीमध्ये आणि हर्षदा तिच्या कागरामध्ये गुतून पडलं असतं पण तसं काही झालं नाही आणि फायनली हर्षदाच्या लग्नाची एंट्री चालू झाली आहे आम्ही इथे मागे थांबलेलो आहे आणि तिने खूप छान डान्स केला आणि तुम्हाला जर तिचं सॉन्गच्या स्टेप्स बघून डान्सच्या स्टेप्स बघून कळत असेल की तिने कुठल्या सॉंगवर डान्स केला आहे तर ते सॉंग मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तसंही तुम्हाला तर माहितच आहे की आपलं ब्लॉगमध्ये सॉंग म्हणून मी ते नाही ऐकवलंय आणि आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हर्षदा आणि माझी फ्रेंडशिप कशी तर सांगते हर्षदा पण आणि मी पण जेव्हापासून इंस्टावर नव्हतो तेव्हापासून ते आमची ओळख आहे म्हणजे ती पण स्टार नव्हती आणि मी पण स्टार नव्हती तर त्यावेळेपासून आमची ओळख आहे तर असं झालेलं की एक शॉर्ट फिल्म होता आणि त्यामध्ये ती लीड रोलला होती आणि मी साईड रोलला होते तर त्यावेळी म्हणजे बऱ्यापैकी आमचं एक आठ दहा दिवसांचं शूट होतं तर त्या त्या दिवसांमध्ये पण आमचं छान फ्रेंडशिप झालेली आणि त्यानंतरनं शूट संपल्यानंतरनं पण आम्ही भरपूर दिवस एकाच गावात होतो म्हणजे शिकरापूर गावात तर तिथे पण आम्ही थोडंसं असं फिरायचो वगैरे आणि नंतर मग थोडासा गॅप पडला मी इकडे पुण्याला आली आणि ती इन्स्टावर ती रील्स वगैरे बनवायला लागली तर ती तिचे फॉलोअर्स छान झाले नंतर मग थोडासा कॉन्टॅक्ट कमी झालेला नंतर मी पण ज्यावेळी इन्स्टावर आली मग नंतर ना आम्ही इव्हेंटला वगैरे एकत्र भेटायला लागलो तर पर तेव्हापासून परत अगोदरची जुनी मैत्री थोडीशी वरती आली आणि घट्ट मैत्री झाली तर तिने फोन केला की लग्नाला ये म्हणून तर मग एवढी छान मैत्री आहे जुनी मैत्री आहे तर मग लग्नाला कसं नाही जाणार आणि ॲक्च्युली ना खुण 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 ती पण खूप खुश होती म्हणजे आम्ही एवढं सगळं तिच्या फ्रेंड सर्कलमधनं आम्ही तिघं जण तिथे तिच्या लग्नाला अवेलेबल होतो तर ती पण खरंच खूप खुश होती आणि अजून एक मला हर्षूच्या लग्नातलं आवडलं ते म्हणजे तिच्या लग्नाची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रार्थनेने आरतीने झाली आणि दोघांनी उखाणा पण इतका छान घेतला म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवर डिपेंड असा तो उखाणा घेतलेला आणि इकडे आमचं वेगळंच काहीतरी चालू होतं रील स्टारचं लग्न आहे म्हटल्यावर ब्लॉग तर झालाच पाहिजे रील शूट तर झालाच पाहिजे म्हणून आम्ही स्टेजवर जाऊन पण रील शूट करत होतो आयुष्याचं वाटलं चांगलं झालेलं आहे चांगलं झालं त्यांच्या आयुष्याचं कल्याण झालं बरे बोलते तर जाताना ह्याला पण असं वाटलं की ह्याला गणपतीने बोलवलंय आणि मला पण जसं ठरलं ना की हर्षूच्या लग्नाला जायचंय सॉरी हर्षूच्या लग्नाला जायचं हर्षू अक्षु आणि अश्विनी अशा तिघीजणी सेम सेम आहे त्याच्यामुळे मी जरा विसरून जाते फंबल होत आहे पण ठीक आहे हर्षूच्या लग्नाला जाईल तर त्यावेळी मी गणपतीच्या दर्शनाला जाईल तर आता वाजले सवाद सात आणि आम्ही पोहोचले रांजणगाव गणपती लोकेशनला आणि गणेशचे फ्रेंड्स लोक आले ते इथलेच आहेत प्रॉपर तर दर्शनाला चाललो आहे भरपूरशी गर्दी गर आहे आतमध्ये नाही लागायला पाहिजे बाहेर तर गर्दी आहे आतमध्ये दर्शनाला नको लागायला गल, म्हणजे पटकन दर्शन होईल आणि आज मी जवळजवळ दोन ते तीन वर्षानंतर रांजंगा गणपतीला आली आणि इतकी गर्दी ही सगळी दिसते ना पूर्ण गर्दी आहे बाहेरपासनं लाईन स्टार्ट झालेली आहे आणि तुफान गर्दी आहे तर छान आमचं दर्शन झालं आणि हे असं मंदिरात आहे आशीर्वाद आणि तिथेच आम्ही पुढे आलो थोडंसं ते गणेशच्या फ्रेंड्स लोकांनी सांगितलं की आई हे असे अष्टविनायक आहेत सगळे तिथे पण आम्ही छान छान फोटोशूट केलं आहे आणि हा मध्ये जो आहे तो रांजणगाव गणपती आहे तर खूप छान आमचं दर्शन झालं आणि गणेशच्या फ्रेंड्स लोकांमुळे हे सगळं दर्शन छान झालं कारण तिथले प्रॉपर आहेत आणि मी म्हणत होते नको जायला नको जायला पण गणेश बोलला नाही आता जायचंच तर म्हणून त्याच्यामुळे झालं ते सक्सेसफुल तर दर्शन खूप जास्त गर्दी आहेत तरी पण खूप छान झालंय तर ह्या तिघांना ते क्रेडिट जात आहे विथ गणेश थँक्यू जय गणेश गणपती बाप्पा मोर्या तर आमचे तर खूप अंधार आहे पण आता गणेश चाललंय आता मला सोडून बाय बाय गणेश चला बाय बाय मला मित्रांनो हा परत जर आम्ही लवकर भेटलो तर आमचा ब्लॉग लवकरच येईल बाय बाय